कसे भेग रे गाव किती आहे बागेवाने कृष्णा नदी तीरा रे हे हिरवे गारे राणे आणि मांगे राया सीधाचे त्यागावा ना वरदान देवा तुमच्या पांडरेला आणि गुणके कुडीला मैं शे दादाचा त्यो जलम त्यो झाला आणि पत्नी अपायन ताई आल्या ओ जोडीला कुळसांबी देव जनो पावला ओ नवसाला रत्नासारखी कन्या आली ओ कोटाला आणि महेश्वरी ठेवलं ठेवले बने आणि राज भाव चुबला बहिणीला सोनियाचा आज शुक्रवार आला महेश्वरी बालाचा वाढदिवस सजला आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो महेश्वरी बालाला आणि बाळाची किरती बिडो देण्याला